नमस्कार, या निवडीच्या माध्यमातून पुन्हा एकदा आपलं सर्वांचं स्वागत करतो. पवित्र पोर्टल शिक्षक पदभरती संदर्भामध्ये एक महत्त्वाचे अपडेट असून विदाऊट इंटरव्ह्यूसाठी ज्या संस्था होत्या त्या विदाऊट इंटरव्ह्यूच्या संस्थांची एक रूपांतरित यादी आज पहा प्रसिद्ध करण्यात आलेली आहे. तर पहा पंचवीस जून रोजी एक कन्व्हर्जन राऊंडच्या याद्या जिल्हा परिषद, महानगरपालिका आणि नगर परिषदच्या पहा तीन हजार एकशे पन्नास उमेदवारांसाठीची शिफारस यादी प्रसिद्ध करण्यात आली होती. परंतु त्यावेळेस ज्या काही रयत शिक्षण संस्था असेल किंवा इतर ज्या संस्था होत्या ज्यांनी विदाऊट मुलाखत विदाऊट मुलाखतीचा जो विकल्प आहे निवडला होता, परंतु अशा व्यवस्थापनाच्या ज्या काही जागा होत्या त्या कन्वर्ट करण्यात आल्या नव्हत्या, कारण त्यावेळेस पहा विधान परिषदेमधील निवडणुकीची आचारसंहिता चालू होती. तसेच रयत शिक्षण संस्थेसंदर्भात सुद्धा एक याचिका किंवा सुनावणी चालू होती आणि त्यानंतर या याचिकेसंदर्भामध्ये माननीय न्यायालयाने काही निर्देश दिले होते, काही ऑर्डर दिल्या होत्या. त्या ऑर्डर नेमक्या काय आहेत याचं मत विधिज्ञ यांच्याकडून पण जाणून घेतल्यानंतर जे समांतर आरक्षणामध्ये रिक्त पदा आहे त्यासाठीची गुणवत्ता यादी पहा प्रसिद्ध करता येईल, कारण ही जी काय सगळी पदे आहेत ती मूळ जाहिरातीमधीलच आहेत आणि त्याच्यामुळे पंचवीस दोन चोवीस रोजी जी कारवाई झाली ज्याप्रमाणे समांतर आरक्षणातील ज्या रिक्त पदे आहेत त्या ठिकाणी भरण्यात आली किंवा निवड करण्यात आली त्याचप्रमाणे निवड यादी पहा डिक्लेअर करता येईल. परंतु रयत शिक्षण संस्थेमध्ये नियुक्ती न देण्याबाबत माननीय उच्च न्यायालयाची जी अंतरिम स्थगिती पुढे चालू आहे ती तसेच चालू राहील. जोपर्यंत अंतिम निर्णय येणार नाही तोपर्यंत अशा उमेदवारांना म्हणजे ज्यांची रयत शिक्षण संस्थेमध्ये नियुक्ती होईल अशा उमेदवारांना या ठिकाणी ऑर्डर देता येणार नाही, असं या ठिकाणी शासकीय विधिज्ञ यांनी मत व्यक्त केलं आहे. त्याच्यामुळे आता अशा प्रकारचा एक निर्णय घेण्यात आलेला आहे की ज्या काही जागा आहेत रयत रयत शिक्षण संस्था किंवा इतर ज्या काही संस्था विदाऊट इंटरव्ह्यूसाठी जागा ज्यांनी प्रसिद्ध केल्या तर अशा सर्व जागा या ठिकाणी पहा मुलाखतीशिवाय समांतर आरक्षणातील उर्वरित रिक्त जागांसाठीची सर्वसाधारण गुणवत्ता यादी ही आज पहा प्रसिद्ध करण्यात आलेली आहे. म्हणजे यामध्ये रयत शिक्षण संस्था आणि इतर ज्या काही पहा संस्था होत्या ज्यांची पहा ज्यावेळेस पंचवीस सहा चोवीस रोजीची यादी प्रसिद्ध करण्यात आली त्यावेळेस पहा लाल रंगामध्ये त्या शाळांची ज्या संस्थांची नावं पहा दिसत होती, तर त्या सर्व संस्थांमध्ये या ठिकाणी निवड यादी प्रसिद्ध करण्यात आलेली आहे. तर या ठिकाणी उमेदवारांची पण निवड झालेली आहे. तर या ठिकाणी तुम्हाला यादी पाहण्यासाठी हे जे पवित्र पोर्टल आहे तुम्हाला लॉग इन करावं लागेल, तुमचा युजर I D पहा पासवर्ड या ठिकाणी तुम्हाला टाकावा लागेल आणि पण लॉग इन करावं लागेल आणि लॉग इन केल्यानंतर तुमचं रिकमेंडेशन स्टेटस या ठिकाणी तुम्हाला चेक करावं लागेल. पहा या ठिकाणी लॉग इन झालं की ॲप्लिकंट रिकमेंडेशन स्टेटस यावरती आपण क्लिक करायचं आहे. त्यानंतर या ठिकाणी विदाऊट इंटरव्ह्यू हा ऑप्शन तुम्हाला चूज करावा लागेल आहे. नंतर सिलेक्ट राऊंड या ठिकाणी आपल्याला कन्व्हर्जन राऊंड चूज करावं लागेल आणि त्यानंतर आपण सबमिट यावरती पहा क्लिक करायचं आहे. सबमिट यावरती आपण क्लिक केलं की जर तुमचं पहा रिकमेंडेशन झालेलं असेल तर या ठिकाणी तुम्हाला कोणत्या संस्थेमध्ये रिकमेंडेशन झालेलं आहे त्या ठिकाणी पहा दिसेल. व्ह्यू रिकमेंडेड इन्स्टिट्यूट लिस्ट यावरती आपण पहा क्लिक केलं की या ठिकाणी तुम्हाला ते दिसणार आहे.
आता या ठिकाणी बघा की आपण व्ह्यू प्रेफरन्स बाय स्टेटस यावरती जर क्लिक केलं तर या ठिकाणी बघा आपण पंचवीस सहा रोजी जी यादी प्रसिद्ध करण्यात आली होती त्यावेळेस तुम्हाला रेड कलरमध्ये पहा रयत शिक्षण संस्था वगैरे पहा दिसत होत्या. आता रेड कलरमध्ये पहा ती संस्था दिसत नाही, म्हणजे या जागा आता पहा भरल्या गेल्या आहेत. तुमची जर निवड झाली असेल तर तुमच्या या ठिकाणी या प्रेफरन्समध्ये तुमचं नाव आलेलं असेल तर ती यादीमध्ये तुमचं नाव असेल किंवा तुमचं या ठिकाणी जे स्टेटस आहे त्यामध्ये तुमची रयत शिक्षण संस्था किंवा इतर ज्या काही संस्था आहेत त्या दिसणार आहेत. तर बघा अशा पद्धतीने आज पवित्र पोर्टलवरती CONVERSION ROUND ज्या काही संस्था आहेत त्या संस्थांसाठीची यादी पहा प्रसिद्ध करण्यात आलेली आहे. जी यादी आहे ती यादी सुद्धा या ठिकाणी तुम्हाला पहा दिसणार आहे. परंतु या ठिकाणी बघा डाउनलोड ऑप्शनमध्ये पहा गेल्यानंतर बघा या ठिकाणी तुम्हाला generate general merit list phase one conversion round without interview private management असा टॅब दिसेल. आता यावरती पहा क्लिक केलं की या ठिकाणी थोडासा प्रॉब्लेम येतोय, परंतु जी यादी आहे ती यादी पहा प्रसिद्ध करण्यात आली आहे, परंतु काही कारणास्तव या ठिकाणी ही ओपन होत नाही. काही वेळाने तुम्ही ट्राय केला की ही यादी पहा या ठिकाणी डाउनलोड होईल आणि त्याच्यामध्ये तुमचं नाव पहा बघू शकता. परंतु सर्वात साधा सोपा उपाय म्हणजे तुम्ही लॉग इन करून तुमचं नाव किंवा तुमचं जे रिकमेंडेशन आहे ते झालेलं आहे किंवा नाही हे पाहणे या ठिकाणी सोयीस्कर ठरेल. तर अशा पद्धतीने आपण या व्हिडिओच्या माध्यमातून प्रायव्हेट संस्थांसाठीचा जो CONVERSION ROUND आहे तो आज पहा प्रसिद्ध करण्यात आलेला आहे. त्याच्यामध्ये तुमचं रिकमेंडेशन झालेलं असेल तर सर्वांचं अभिनंदन आणि पुढील जी प्रोसेस आहे त्यासाठी तुमची कागदपत्रांची पहा तयारी तुम्ही करून ठेवायची आहे. तर अशा पद्धतीने आपण या व्हिडिओच्या माध्यमातून पवित्र पोर्टल शिक्षक पदभरती संदर्भात एक महत्त्वाचे अपडेट जाणून घेतली. तर व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल, माहितीपूर्ण वाटला असेल तर व्हिडिओ लाईक करा, व्हिडिओ शेअर करा. भेटूया अशाच प्रकारच्या नवीन माहितीपूर्ण व्हिडिओच्या माध्यमातून. तोपर्यंत धन्यवाद.